निस्वार्थी प्रेम. एखाद्या व्यक्तीच्या नकळत तिच्यावर जीवापाड प्रेम करणे. रोज अगदी न चुकता लपून लपून तिची एक झलक पाहणे. तिने एकदा तरी आपल्याला पाहावे म्हणून सतत तिच्या मागे पुढे घुटमळणे. अन तिचे आपल्याकडे लक्ष नाही हे बघून अधिकच उदास होणे. प्रेम म्हणजे नक्की काय असते हे फक्त तिला पाहूनच कळणे. कोणतीही अपेक्षा न करता फक्त तिलाच निहाळणे. रात्रंदिवस जणू मनावर फक्त तिचेच वर्चस्व असणे. अन स्वतःला विसरून चोहीकडे फक्त तीच दिसणे. प्रेमाची परिभाषा काय असते हे प्रेमात पडल्यावर कळते. अन शब्दात मांडता न येणारे हेच तर खरे प्रेम असते. प्रेम म्हणजे तिला मिळवणे नसतं. प्रेम म्हणजे तिला खुलवणे असतं. अन तिच्या प्रत्येक हालचालींना निरागसपणे डोळ्यात साठवणे असतं. प्रेमाचे नाते हे जन्मोजन्मीचे, जेथे कोणतेही बंधन नसते. मात्र दोघांच्याही सुखदुःखात आयुष्यभर दिलेली साथ असते. प्रेमात पाहिलेली प्रत्येक स्वप्ने ही दोघांचेही असतात. एकाने पाहावे अन दुसऱ्याने ते पूर्ण करावे असे असतात. जो प्रेमाच्या या अथांग सागरात आनंदाने बुडाला त्यालाच खऱ्या अर्थाने या निस्वार्थी प्रेमाचा अर्थ कळाला. त्यालाच खऱ्या अर्थाने या निस्वार्थी प्रेमाचा अर्थ कळाला. प्रियंका कुंभार. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.